महाराष्ट्र विधानसभेचे बिगुल वाजले नसले तरी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मात्र विधानसभेची लगबग सुरू झाली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात गावभेट दौरे सुरू केले आहेत. त्यातच काल सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी वाढदिवसाचा मुहूर्त साधत कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव गेली तेवीस वर्षात पहिल्यांदाच वाढदिवसानिमित्त आलेल्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा घेण्यासाठी दिवसभर वाड्यावर थांबून कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी काही कार्यकर्त्यांनी विधानसभेची प्रतिकृती असलेले केक आणला होता, तर काहींनी आवाहन केल्याप्रमाणे वही पेन देऊन विधानसभेच्या शुभेच्छा दिल्या. यामुळे परिचारकांनी आगामी काळातील विधानसभेचे दंड थोपटल्याची चर्चा पंढरपूर शहरात असतानाच दुसरीकडे मतदारसंघासाठी मोठा निधी आणत काही दिवसांपूर्वीच एमआयडीसीची मंजुरी घेऊन विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी देखील परिचारकांच्या बालेकिल्ल्यात मंदिर परिसरात दहीहंडी उत्सव घेऊन परिचारकांचा बालेकिल्ल्यात लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. तसेच विठ्ठल परिवाराचे नेते स्वर्गीय भारतनाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांनी सुद्धा दहीहंडीचा मुहूर्तावर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करून विधानसभेची तयारी सुरू केल्याचे दिसून येत आहे. पंढरपूर शहरात आज सायंकाळी सात वाजता दहीहंडी उत्सव होणार असल्याने चौका चौकात आजी माजी आणि भावी आमदारांचे नागरिकांना शुभेच्छा देणारे डिजिटल बॅनर झळकू लागले आहेत.